Audio Jungle. Audio Jungle.
अंबाजोगाई नगर परिषदेत गेल्या 27 वर्षापासून स्वच्छता निरीक्षक म्हणून काम पाहणारे अनंत वेडे यांची बदली नुकतीच बीड येथे झालेली होती आणि त्यांची बदली झाल्यानंतर अंबाजोगाई शहरामध्ये स्वच्छतेचा प्रश्न निर्माण झाला. कारण गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे 27 वर्षापासून त्यांना अंबाजोगाई शहरामध्ये काम करण्याचा अनुभव होता. त्यासोबतच जे स्वच्छतेचे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांनीसुद्धा गेल्या 8 दिवसापासून या ठिकाणी असहकार आणि संप या ठिकाणी सुरू केलेला होता. परंतु वेडे यांची पुनर्नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि ही पुनर्नियुक्ती झाल्याच्या नंतर त्यांनी स्वच्छता विभागाचा आढावा घेतला आणि तात्काळ सर्व यंत्रणा कामाला लावून पुन्हा पूर्ववत करण्यात आलेला आहे. स्वच्छतेचे कर्मचारी पुन्हा नव्या जोमानं या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. स्वच्छता कर्मचाऱ्यांचे पगार गेल्या 3 महिन्यापासून झालेले नव्हते. 18 महिन्यापासून त्यांचा PFचा प्रश्न तसा प्रलंबित होता. परंतु वेडे यांनी आणि या ठिकाणी जे वेगवेगळे आंदोलनं झाले त्या आंदोलनाचा परिणाम म्हणून या ठिकाणी कर्मचाऱ्यांनासुद्धा पगार मिळालेला आहे आणि वेडे यांनी या विभागाचा आढावा घेऊन तात्काळ कामावर रुजू होण्याचे आदेश दिले आणि त्यानुसार कर्मचाऱ्यांनीसुद्धा या ठिकाणी रुजू झालेले आहेत आणि आपलं काम सुरू केलेलं आहे. स्वच्छतेचा परिणाम आता अंबाजोगाई शहरामध्ये दिसून येत आहे. आजच सर्व कर्मचारी या ठिकाणी रुजू झालेत. काही जण आजही रुजू झाले नाहीत त्यांच्या तांत्रिक अडचणीमुळं, पण सर्व कर्मचारी हे सोमवारपर्यंत रुजू होतील असं सांगण्यात येत आहे. आणि एकूणच या विभागाबद्दल सुद्धा वेडे यांनी आपली भावना या ठिकाणी वार्ता समूहाशी बोलताना व्यक्त केली आहे. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड. वेडे साहेब, आपले पुनर्नियुक्ती या ठिकाणी झालेली त्याबद्दल अभिनंदन. आता एक गेल्या 5-6 दिवसापासून या ठिकाणी स्वच्छता कर्मचाऱ्याचा संप चालू आहे. त्यांचा पगार नाही आहे, EFचं काय फंडिंगचा विषय आहे. तर या संदर्भात आता काय भूमिका आहे? तुम्ही आता पुनर्नियुक्ती तुमची झालेली आहे.
पूर्ण मी म्हणजे काल रात्रीच ऑर्डर पडली, म्हणजे काल माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी पण अतिरिक्त पदभार देण्यात दिलेला होता. नंतर 6 वाजता संचालक साहेबांचे चे आदेश आले आणि कामाला सुरुवात म्हणजे कालच मी सगळी बैठक घेतली सगळ्यांनी, कारण शहरातली परिस्थिती मी जाता येता पाहत होतो. मी माझी बदली नियतकालिकनुसार बदली माझी 30/6/2025 रोजी झाली होती. 3 तारखेला मी चार्ज घेतला लगेच, शनिवार रविवार सुट्टी होती. 3 तारखेला चार्ज घेऊन बीडला कामावर रुजू झाल्यानंतर परत ते काल परत आदेश निघाले, परत काल इथं मी रुजू झालेलो आहे आणि सर्व सुपरवायझर कर्मचाऱ्याची बैठक घेऊन कामास सुरुवात केलेली आहे प्रत्यक्ष.
मग आता स्वच्छता कर्मचारी पुन्हा कामावर रुजू झालेले आहेत का?
रुजू झालेले आहेत.
बरं, मग आता येणाऱ्या काळामध्ये आणखीन स्वच्छतेच्या बाबतीत काय आपलं भूमिका असणार आहे?
आणि शहरातील नागरिकांना पण तेवढं सहकार्य आवश्यक आहे, सहकार्य करणे आवश्यक आहे. शहरातील नागरिकांनी पण रस्त्यावर कचरा टाकू नये. पुन्हा मुकुंदराज रोडला काही लोक आणून टाकतात, त्यांना पण टाकू नाही. असं घंटागाडी रोज डेली त्यांच्याकडे येतेच ना, येत नाही असं नाही. घंटागाडी आहे, ट्रॅक्टर आहेत आपल्याकडे, त्याच्यामुळं काही अडचण नाही.
म्हणजे जे काय आपण घंटागाडी वगैरे त्याचाच वापर नागरिकांनी करावा.
करावं, हां.